या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
नागरी जनसेवेबरोबर सामाजिक, शैक्षणिक, सहकार आणि कामगार चळवळीतील उल्लेखनीय सेवेचे 50 वर्ष निरंतर जनसेवा करणाऱ्या माजी महापौर ॲडव्होकेट यु.एन. बेरिया यांचा सत्कार आणि गौरवांक प्रकाशन माजी केंद्रीय मंत्री शरद पवार, माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते खासदार प्रणिती शिंदे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन भाऊ नरोटे, आमदार राजू खरे, आमदार नारायण आबा पाटील, आमदार अभिजित पाटील, राष्ट्रवादीचे अध्यक्ष वसंत नाना देशमुख, माजी महापौर संजय हेमगड्डी, जनार्दन कारमपुरी, बाबा मिस्त्री, मनोज यलगुलवार आदींच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आला.
फोटोग्राफर्सच्यामुळे आपल्याला दिसणार नाही, पण माझ्या उजव्या बाजूला जे स्क्रीन आहे त्याच्यावर आपण बघू शकता.
यु.एन. बेरिया साहेब हे एक शिस्तबद्ध अशा प्रकारचा कार्यकर्ता आहे. आज शरदराव एवढ्या, मला वाटलं नव्हतं की ते आज येतील म्हणून. म्हणून खरं म्हणजे मी हैदराबादला होतो रात्री, सकाळी निघालो, पण शरदराव येणार आहेत म्हटल्यानंतर मला अजूनही धडकी भरते. आणि एवढ्या करता की ते माझे नेते आहेत हो, बाकी असं वेगळं सगळं काय नसतं आमचं, ते कायम आमचे नेते आहेत. मी कधी बोलतो का तसं की त्यांनी आम्हाला काय केलं नाही म्हणून? नाही, पक्षामध्ये मतभेद होतात, वेगळं काम करतो, पण आम्ही वेगळं काम जरी करत असलो तरी लोकांच्या करता, लोकांच्या भल्याकरता म्हणून सातत्याने प्रयत्नशील असतो. आणि ते ट्रेन करतात लोकांना शरद पवारजी. तसे ट्रेन केलेले यु.एन. बेरी ते आहेत, मी आहे. पण आता शरदरावांचं कौतुक एवढं आहे की त्यांचं एवढं वय तसं झालेलं नाही वय. मी त्यांच्यापेक्षा 8.5 महिन्यांनी लहान आहे, पण काय ताकद आहे अजून. 8.5 महिन्यांनी ते मोठे आहेत, पण ज्या ताकदीने ते चालतात, ज्या ताकदीने कार्यक्रम करतात, ज्या ताकदीने ते व्यासपीठावर बोलतात, हे अतिशय कौतुकास्पद आहे की आज समाजामध्ये किती लोक आहेत, आहेत तसे बरेच, पण विचारशील अशा प्रकारची भूमिका घेऊन समाजाला पुढे नेण्याची जी शक्ती देण्याचं काम शरदजी करतात, त्याचाही आशीर्वाद आज यु.एन. बेरियांना मिळेल. मी पवार साहेबांना मनापासून धन्यवाद देतो की ते आले इथे आणि आमच्या यु.एन. बेरियांना एक स्पष्ट त्या कार्यकर्त्याला त्यांनी आज आशीर्वाद देण्याचा योग्य असा मार्ग पत्करला, याबद्दल त्यांना मी मनापासून देतो. शरदरावजी.
या कार्यक्रमाचं प्रास्ताविक मनोरमा परिवाराचे सर्वेसर्वा श्रीकांत मोरे यांनी केलं. यावेळी हनुमंतू सायबोळू, शकील मौलवी, तिरुपती परकीपंडला, संजय गायकवाड, भीमाशंकर टेकाळे, मधुकर आठवले, सुभाष वाघमारे, सागर उबाळे, शकील शेख, बिल्डर हसीब नदाफ, शफी कॅप्टन, हाजी मलंग नदाफ, गौतम मसालखाम, बाबुराव मेत्रे, लक्ष्मण गडगी, राजेश कुंची कोरवे, सलीम मनुरे, दत्ता नामकर, अक्षय गायकवाड यांच्यासह बेरिया मित्र परिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.